समाजाचं अधिवेशन हा एज्युकेशन ग्राउंड इथे हैदराबाद इथे आहे आणि अधिवेशनाचा सर्वात मोठा उद्देश एकच आहे की समाजातील विखुरलेल्या पद्मशाली समाज बांधवांचं एकत्रीकरण बांधणे व समाजातील शैक्षणिक असू द्या किंवा औद्योगिक असू द्या या कामगार वर्ग असू द्या, प्रत्येकाच्या अडचणी कसं सोडवता येतात व सर्वसामान्यांशी संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करून समाजातील कुठल्याही प्रकारचा एकही व्यक्ती सुखसुविधापासून दूर राहू नये व कुठल्याही अडचणीपासून त्यांना त्रास होऊ नये ह्या उद्देशानं अनेक गोष्टीवर तिथं शैक्षणिक असू द्या, आरोग्याच्या बाबतीत असू द्या, अजून सामाजिक क्षेत्रात अनेक गोष्टीबद्दल आम्ही तिथं हे अधिवेशन भरवलेलं आहे.
अखिल भारतीय पद्मशाली महासभेचं अधिवेशन नऊ तारखेला हैदराबाद येथे होणार आहे. त्या मुख्य त्या अधिवेशनास तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी Solapur आतील सर्व पद्मशाली समाज बांधवांनी या अधिवेशनात सहभागी होऊन यशस्वी करावं असं मी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे जाहीर आवाहन.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.